लासलगाव येथे पटेल सॉ मिलला आग. श्री सिद्ध वीर हनुमान मित्र मंडळाचे अग्निशमन टँकरमुळे वाचले लाखोचे नुकसान. लासलगाव येथील विंचूर रोडवरील चिंतन दलपत पटेल यांच्या मालकीचे पटेल सॉ मिल येथे गुरुवारी संध्याकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान अचानक आग लागल्याची घटना घडली. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये एकच धावपळ उडाली. या घटनेची माहिती समजताच नुकताच लोकार्पण करण्यात आलेल्या श्री सिद्ध वीर हनुमान मित्र मंडळाचे अग्निशमनाचे टँकर घटनास्थळी तातडीने दाखल झाला. या अग्निशमनाच्या टँकरचा पाण्याच्या प्रेशरच्या सहाय्याने आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार प्रयत्न करून या लागलेल्या आगीवर अवघ्या काही वेळेत नियंत्रणात आणत ही आग आटोक्यात आणली. ही आग कशामुळे लागली त्याचे कारण समजू शकले नाही. तसेच किती नुकसान झाले याचा अद्याप आकडा हाती आलेला नाही. श्री सिद्ध वीर हनुमान मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जी तत्परता दाखवून जे मदतकार्य केले याबद्दल सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. लासलगाव येथील नव्याने श्री सिद्ध वीर हनुमान मित्र मंडळाचा तयार झालेला पाण्याचा अग्निशमन वाहन नसता तर निफाड, चांदवड, येवला, पिंपळगाव बसवंत येथून अग्निशामक दलाची गाडी पोहोचेपर्यंत आग आटोक्यात आली नसती व आगीने मोठे रुद्ररूप धारण केले असते. सिद्ध वीर हनुमान मित्र मंडळाचे अग्निशमन वाहनामुळे 2-3 दिवस पूर्वी वेळापूर येथे रात्री आग विझवल्यानंतर हे आज ही दुसरी घटने आगीवर नियंत्रण मिळवता आले आहे. Kanda Nagari news Asif Pathan, Lasalgaon.